लांबून. Happy birthday. Hello friend, नमस्कार. vrushaliagre चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही? चांगलेच असालच. तर आज व्हिडिओ, आता मी मम्मीकडे आली आहे, मम्मीच्या घरी दुपारी जेवायला. शौर्य पण शाळेतून आलेलं आहे. तर शौर्याची फरमाईश आहे की फ्रँकी, तर फ्रँकी बनवते माझी मम्मी. आता ते कोबी कापते. मम्मी भाजी तयार आहे, तर मग चला आपण भाजी बघून येऊया कशी भाजी बनवली ते. अगं कुठे आहे? अगं नाही भेटत आहे. बटाट्याची भाजी बनवली, बटाट्याच्या भाजी बरोबर बनवणार आहे फ्रँकी.
परमिट लायसन्स. अरे बोला बरं नाही बोलतो
आणि ना ह्या चपात्या बनवल्या,
तुम्हाला माहिती
मैदा आणि थोडं आपलं गव्हाचं पीठ मिक्स करून, म्हणजे घरगुती टाईप फ्रँकी. तर त्याला मम्मी बनवते ते त्याला खूप आवडते. तर मग चला आता जेवताना भेटूया. मी बनवणार आहे फ्रँकी. मम्मीने सगळं भाजी बनवली आहे, चपात्या बनवल्या आहेत आणि कोबी कांदा ती कापणार आहे.
बाय उठले.
बाकी मी बनवून देणार आहे रोल.
हा
तर मग चला जेवताना भेटूया. मी माझी कोबी कापते. मम्मी कांदे कापला दाखव.
तुला एवढी थंडी होती तेव्हा तू घालत नव्हतीस, टाकून द्यायची.
मी कांदा कापलेला दाखव.
शर्ट घातला तर मी नाही शाळेत जाणार बोलते. आणि असा बोलते
एवढा बस झाला कांदा.
पळाली तिकडे इकडे पळाली वरती. बोलतो शर्ट नाही.
तर मी बनवते ते काढते. तर माझं पण आलं पाहिजे, लांब राहा ना, म्हणजे हे पण आलं पाहिजे.
सब नाही नाही बटाटा खाओ. हा खबर आहे ना बटाटा.
बाबा भाजी द्या इकडे, या ना त्या
अरे हे मसाला वाला नको आता.
आता मम्मा फ्रँकी बनवते, फ्रँकी बनवते बाबा तू.
ऋतू आवा दे बात
मग त्याला बनवून दाल तडका.
हे काय
आधी मला बसून तर द्या.
बस ग बाई तू बस,
भाताचं नाही
बस का कापू ग?
लवकर बनव.
बस झाला.
बनव बाबा, बनव, पटपट बनव फ्रँकी, भूक लागली.
पंखा लावू जरा, लय गार
थोडा टाइम लागेल. चाट मसाला
टीव्ही बघा तोपर्यंत. कॉपीराईट आहे, कॉपीराईट.
ए उठले आता, हे घेऊन ये ना चाट मसाला.
हो, हे काय लावलंय? हे काय लावलंय? बदला दुसरं.
अरे ते दे रिमोट दे.
चांगले तयारी.
हा बाबा काय हे समाचारच नाही.
बाबा आवाज कमी ठेवा माझा व्हिडिओ मध्ये.
चटणी बस.
नीट काढा.
तर चटणी लावते मम्मा आता, शेजवान चटणी.
ए, तुझा आवाज
ते बसली आहे बघा कोण.
थांब ना थोडे, मीच बोल ना.
लांबून काढ. ते शेजवान चटणी शेजवान चटणी लावली, त्यावर आता आपण भाजी
भाजी बघू दाखवतोय.
डाळ आणू आपली.
कुठे आहे?
ए ऋतू.
मम्मी देऊन ये, थांब. ही बटाट्याची आता भाजी लावली, त्यावर काय मंगा बटाटा हे ना कांदा.
कैरी द्या, सुरी घेऊन ये.
काय हे दे आणून दे, ते आणून दे, नुसते मांडे.
नंतर चाट मसाला.
सुरी दे.
नंतर चीज किती हे सॉस नाही आपण टाकला.
त्या ह्याच्यातच टाकायला पाहिजे चटणी.
टाक ना वर.
हाय ते बघ असेल काय.
तर आपली ची चाल अं, तयार झालेली आहे फ्रँकी.
सॉस बघू.
हे पण ही बॉटल पण ना खाली असेल.
तर खाण्यासाठी रेडी आहे.
जा रुदूला देऊ.
ए रुदू, ए मम्मी जा देऊन ये.
एवढी मोठी डिश. त्याला रिॲक्शन द्यायला जाणार.
नाही, त्याला सॉस टाकून द्या ना मग सॉस नको वेगळा.
ह्याच्यात टाक.
सेन्सर लावून दे.
तिखट आहे हा?
पुन्हा आपण बनवूया. नाही, आता ह्याच्या आपण आहे ना सॉस लावून पण छान लागते. सॉस घेऊया आपण. तर त्याला आधी आपण लावूया शेजवान चटणी.
चीज.
डाळ कुठे आहे?
ठीक आहे.
नंतर लावूया बटाट्याची भाजी.
लाईट बंद करू.
हा. तुम्ही तुला
खा, तुम्ही खा आधी.
हे देऊ?
खा, तू खा.
साईडला का लावली? मध्ये लाव.
थांब ना, होईल ना ते.
एवढी मजा घ्या, ते दिसते ना.
कांदा.
ते मग भाकरी पण आहे. बघ कसं.
मग हे चाट मसाला.
हा.
तुम्हाला नको घ्या एक.
मला असा बटाटा पाहिजे.
सॉस.
बरोबर आहे मम्मी.
सॉस टाक ना.
सॉस ह्याच्यातच मिक्स केला.
सॉस पडत नाही का?
कमी आहे जरा. सॉसची क्वांटिटी कमी आहे.
नंतर आता आपण मेन चीज.
थोडं जास्त टाका.
शौर्याला जास्त पाहिजे. एकातच खाऊ दे मग तुझं पोट भरेल.
आता आपण हे करूया रोल. येत आहे ना, नाही तर माझा पाय येत.
हम्म. तू नाही येते, तुझं फ्रँकी येते
मग आजी लाळ त्याच्यात लाळ गळायची मोबाईल मध्ये.
म्हणून तर मागतोय.
तर खाण्यासाठी रेडी आहे फ्रँकी. तर शौर्याचा बघूया आपण रिव्ह्यू.
हा
शौर्य खा.
नाही, सोळाशे दोन तिकडे समोर आहे,
का तुला?
समोर समोर.
मम्मी तूच बनवले, कसे झाले? शौर्या, शौर्याला तर आवडते मम्मी बनवते ते, मंगा बनवते अजून.
सोळाशे दोन तिकडे आला.
तिकडे आहे.
तिकडे तिकडे
तर मग चला आता आम्ही आता फ्रँकी खातो, भेटूया नंतर.
तिकडे तिकडे.
तर मी पार्सल मागवलंय, आता ते मी ओपन करते. तर बघूया काय आले पार्सल. ए मंगा तर मंगाकडे व्हिडिओ बघतो नाही.
खाली जातो.
मंगा असंच धर, समोरच धर,
असं मला
खाली
असं उलट केलं तर मला समजेल ना.
दीदी बाय बाय बाय
होतच नाहीये.
ए बाय रुद्रा
बॅसलेट आहे, बॅसलेट.
रुद्र.
मग जरा हे कर ना, असं ब्लॅक येत आहे एवढ्याशा डब्यामध्ये बना कसं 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 थांबा, एक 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 ओपन करूया आपण.
तीनच हे होतं कॉम्बो.
दोनशे
ते नाजूक आहे ना म्हणून.
मस्त आहे.
अजून एक इथं शौर्य नको हा. हे म्हणजे आपण जीन्सवर घालू शकते ना असं,
हा बघा ना.
है ना.
हम्म.
आता आपण थर्ड वाला ओपन करूया. बघ थर्ड वाला
तोच आहे, तुझ्या हातातच होता ना.
ह्याने घेतलाय ना वाटतं. हा बघ,
दोन खाली
पिशवी हरू नको, त्याच्यातच भरून ठेवायला.
ते खराब नाही होणार.
का आपण कसं जीन्सवर वगैरे घालू शकतो ना याला,
हम्म, हा पण मस्त आहे. हम्म.
है ना.
वन पीस वगैरे वर पण घालू शकतो.
घड्याळ आहे ना?
नाही बॅसलेट आहे
बॅसलेट आहे.
नाही, पण घड्याळ पण आहे ना.
कॉम्बो मध्ये मीशोवर भेटलेलं आहे.
लिंक सांग.
लिंक बिंक नाही.
हे असं मग <laughs> लोक
द्यायचं.
ही आमची बाय, हिचं नाव आहे चैताली. तरी आमचे आहे पक्के शेजारी, पण ती आमच्याकडेच असते. तिला आम्ही कुठे कुठे नेतो ना बाय ना बाय. पण तिने आज व्हिडिओ बनवायला सांगितलंय, कारण आज ती शाळेमध्ये जिंकलेली आहे.
अरे अरे बोलली आहे ती.
सेकंड सेकंड नंबर आलेला आहे तिला. बाय दाखव बाय. धावणीमध्ये तिच्या रन रन रनिंगमध्ये ना. आणि काय दिलंय आणि काय दिलंय दाखव. आणि सर्टिफिकेट. ओ my God, धावणीमध्ये त्यांनी तिने दुसरा नंबर काढलाय. आता ते सिनियरमध्ये, नर्सरीमध्ये ना बाय, सॉरी सॉरी नर्सरीमध्ये ती.
किंडर गार्डन.
नर्स
पण बाय तुझं नाव सांग ना. चैताली, तिचं नाव चैताली आहे. आम्ही रील पण बनवतो, आम्ही इंस्टाग्रामवर रील बनवतो. रीलमध्ये बघा, आमचं इन्स्टा I D आहे स्वीट फॅम टेन. तर आमचं रील बघा त्याच्यामध्ये. आमची बाय पण असते त्याच्यामध्ये ना बाय. आम्ही तिला बाय म्हणतो, चैताली नाही म्हणत. ती आमच्याकडेच असते है ना बाय. आमची पाचवी बहीण आहे ती. Bye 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 photo bye photo photo काढण्यामध्ये एक नंबर आहे ती.
तिचं सिंगल कार्ड मम्मा.
बाय बोल ना तू काय, हाय बोल ना. हाय गाईज, नमस्कार बोल ना.
हाय आई. सिंगल. नमस्कार.
असं ना, असं ना.
नमस्कार.
नमस्कार. तर दुपारी तुम्ही बघितले असेल फ्रँकी खाल्ले आम्ही. तर तर त्याची रेसिपी आपण पूर्ण न नंतर पाहूया, कारण मम्मीने मी गेल्या मी गेल्याच्या आधीच ती भाजी बनवली होती. तर मग मी तुम्हाला ती नंतर एक दिवस मी लवकर जाईन आणि मम्मीला सांगेन की त्या बटाट्याच्या भाजीमध्ये काय काय टाकलं होतं. आणि खूप छान झाली होती. म्हणजे घरगुती फ्रँकी मुलांना आवडते, म्हणजे बाहेरचं खाणं त्यापेक्षा घरी बनवलेली चांगली. मध्ये शौर्याला माझ्या आवडते, माझी मम्मी बनवते ती फ्रँकी. तर मग आता आम्ही घरी आलो आहे आणि आता शौर्याचा प्रोजेक्ट करतो आहे, मॅथ्सचं प्रोजेक्ट आहे. तर त्याला सांगितलं आहे क्यूब बनवायला, तर ते माझ्या हातात आहे क्यूब बनवायचं आणि त्याचं लिहायचं काम आहे. शौर्य दाखव काय आहे. शौर्याने हे लिहिलं नाही. तर मग बॅग तुम्हाला बॅग दाखवते. आईस क्यूब, रुबिक्स क्यूब आणि शुगर क्यूब्स, त्याचं लिहायचं काम आहे आणि माझं बनवायचं काम. तर आता मी ते हाताने बनवते, क्यूब बनवायचे.
कर ना दुसरी पेन.
कापणारच नाही.
घेऊन काढ अरे मला पूर्ण पेन्सिल बनवायचं आहे.
दोन मिनिटं फक्त टाकायचं आहे. दोन मिनिटं. झालं, झालं. तुम्ही बघू शकता मी हे क्यूब बनवलं आहे. तर त्याचा प्रोजेक्ट रेडी आहे. आता तो रायटिंगचं काम करतो आहे, प्रॅक्टिकल मी करून दिलं आहे. तर त्याचं दर आठवड्याला असतं प्रोजेक्ट बनवायचं. तर आता तो अभ्यास करतोय, म्हणजे प्रोजेक्ट बनवतोय आणि मी तयार होते, कारण आज माझ्या बहिणीच्या मिस्टरांचा बड्डे आहे. तर तर तो आम्हाला पार्टी देणार आहे. त्याचं नाव आहे मुकेश. तर तो आम्हाला पावभाजी खायला नेणार आहे. तर आता आम्ही आता तयार होतो. ह्याचा अभ्यास झाल्यानंतर आम्ही तयार होऊन आठ साडेआठपर्यंत आम्ही निघू. तर मग तयार झाल्यानंतर मग आता भेटूया आपण हॉटेलमध्ये पावभाजी खायला. तर मग चला आता हॉटेलमध्येच भेटूया आपण. सगळेजण आहेत, माझ्या बहिणी आहेत, शौर्य आहे, म्हणजे आम्ही आठ नऊ जण असणार. तर मग भेटूया आपण हॉटेलमध्ये. हॉटेलचं नाव आहे मा अंजनी हॉटेल. तर मग चला. मग पुन्हा तर व्हिडिओ काढूया ना आपण पाणीपुरी.
हम्म, बनव ना, काढ ना.
पण हे शौर्या वर का
जातो पुढे वृषाली.
मग ये पुढे. अरे चार.
खुशबू गात का काय म्हणता पाणीपुरी?
पाणीपुरी, पुरी पाणी.
हम्म?
चल गोपाल.
दोस्तों से झूठी मूठी दूसरों का नाम लेके तेरी मेरी बातें करना या।
वा, हे घ्या थोडे थोडे.
ही नाही ते बटर आहे.
आता आम्ही हॉटेलमधनं जेवून आलोय. आता आपला आहे केक कटिंग बर्थडे बॉयचा.
बर्थडे बॉय कुठे? इथे थोडी आहे बर्थडे बॉय.
तर आम्ही आलोय बर्थडे
पाणी दहा वाजताच गेला.
कपाटात ठेव तिजोरीत.
काय त्याच्यात?
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Mukesh, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday dear Mukesh, happy birthday to you. हे भरवा भरवा. तर आता आम्ही घरी आलोय. तर व्हिडिओला मी इथेच एंड करते. आता आम्ही झोपायची तयारीत आहे. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि हो, subscribe करायला विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. आता ह्याने प्रोजेक्टचा कचरा केलेला आहे, तो उचलायचा आहे.